शेतकऱ्यांना आता आय डी फार्मर आयडी मिळणार आहे राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर आय डी बंधनकारक करण्यात आले कृषी विभागाच्या योजना प्रत्येक योजनासाठी अग्रीज स्टॅकची सक्ती करण्यात आली आहे प्रत्येक शेतकऱ्यांना आता बारांकी फार्मर आयडी मिळणार आहे फार्मर आयडी नसेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही सर्वसामान्य नागरिकांना देण्यात येणाऱ्या आधार कार्डप्रमाणे आता राज्यात शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी सुरू करण्यात आलेत अॅग्री स्टॅक योजनेमध्ये बारांकी फार्मर आयडी नसल्यास कुठल्याही योजनेचा फायदा मिळू शकणार नाही आता पंधरा एप्रिलपासून फार्मर डी सक्तीचा करण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी लवकरच सेतू केंद्रात जाण्याची गरज आहे वो शेतकरी व शेतकरी शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होण्याकरिता ॲग्रीस्टॅक ही योजना लागू करण्यात आलेली आहे यामध्ये शेतकऱ्यांना एक युनिक आय डी जसा आपला आधार कार्ड असतो ज्या आधार कार्डशी आपली संपूर्ण वैयक्तिक माहिती जोडलेली असते त्या अनुषंगाने आपल्या शेताची जी काही माहिती आहे शेत शेतातील पिकांची माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी आधार ॲग्रीस्टॅक